भ्याड अतिरेकी हल्याचा निषेध, समाजवादी पक्ष धुळे शहरातर्फे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांना निवेदन सादर. धुळे, चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. काश्मीरमधील पहेलगाम येथे नुकत्याच झालेल्या अतिरेकी हल्याचा तीव्र निषेध करत समाजवादी पक्ष धुळे शहरतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन माननीय गृहमंत्री, भारत सरकार यांच्याकडे पाठविण्यात येणार असून अतिरेक्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी जोरदार मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की निष्पाप भारतीय पर्यटकांवर झालेला हा हल्ला संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारा असून देशाच्या एकतेवर घाला घालणारा आहे. या हल्ल्यामुळे संपूर्ण देश हळहळला असून हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या निवेदनावर गुड्डूभाई काकर, जमील मंसुरी, ॲडव्होकेट शेख इमरान, अमीन पटेल, अन्सारी अकील अहमद, इनाम सिद्दीकी, नेहाल अन्सारी, अशफाक पिंजारी, अकील शाह, इरफान शाह, गुलाम कुरेशी, नवाब खान यांच्यासह एकूण पंचवीस समाजवादी कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. निवेदनाद्वारे केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आली आहे की या दहशतवाद्यांचा बंदोबस्त करीत त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून अशा
तर्फे आम्ही परवा पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्या, भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आज आम्ही माननीय गृहमंत्री साहेब, भारत सरकार यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांच्यामार्फत एक निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आज भारत भारत सरकार आम्ही भारत सरकारला या ठिकाणी येऊन निवेदन करतो की ह्या जो हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, याच्यामध्ये जे निष्पाप आपले भारतीय लोकांचा जो निष्पाप बळी झाले बळी गेलेला आहे, त्याचा आम्ही इथं निषेध करतोय. आणि पुढे भारत सरकारने अ, हे जे काही अतिरेकी यांना त्वरित अटक करून यांना फाशीची शिक्षा द्यावी, ही विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत. जय हिंद, जय समाजवादी.